हाचि सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक चॅनेलच्या नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
नमस्कार, हाचि सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत नागपंचमीची पूजा नेमकी कशी करावी. नागपंचमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे जो श्रावण शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा करून त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. आता आपण जाणून घेऊया नागपंचमीचा पूजाविधी काय आहे. तर नागपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे वस्त्र परिधान करावी. पूजा करण्यापूर्वी मी नागदेवतेची पूजा करत आहे असा मनात संकल्प करावा. त्यानंतर नागदेवतेची स्थापना करायची आहे. घरातील स्वच्छ जागेवर एका ठिकाणी पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर चंदनाने किंवा हळदी कुंकूचे पाच फण्यांचे नागाचे चित्र काढावे. जर चित्र काढणे शक्य नसेल तर मातीच्या नागदेवतेच्या मूर्तीची किंवा फोटोची स्थापना करावी. त्यानंतर पूजेला सुरुवात करायची. सर्वप्रथम दिव्याला प्रज्वलित करून धूप आणि अगरबत्ती लावावी. नागदेवतेच्या मूर्तीला किंवा चित्राला पाणी आणि दुधाने अभिषेक करावा. नंतर हळद, कुंकू, चंदन लावावे. फुले, दुर्वा आणि बेलाची पाने अर्पण करावीत. वस्त्रमाळा घालावी. वस्त्रमाळा अर्पण करून झाल्यानंतर नागाची नऊ नऊ नागांची नावं घ्यायची आहेत. अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या नऊ नागांची नावे घेऊन त्यांना फुले, दुर्वा, लाह्या आणि फुटाणे अर्पण करावेत. आणि हे सर्व अर्पण करताना अनंतादी नागेभ्यो नमः असे म्हणावे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नागदेवताला दूध, लाह्या आणि चणे आणि साखर यांचा नैवेद्य दाखवावा. पंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी गव्हाची खीर नैवेद्याला केली जाते. त्याचबरोबर दिंड, पातोळ्यासुद्धा उकडून बनवलेले पदार्थ नैवेद्य करण्याची परंपरा आहे. नागपंचमीच्या दिवशी तळणं, चिरणं आणि त्याचबरोबर भाजणं ह्या गोष्टी आपण करायच्या नसतात. गोडाधडाचे जर पदार्थ करायचे असतील तर ते सगळे उकडलेले पदार्थ आपण नागपंचमीच्या दिवशी बनवतो. नैवेद्य झाल्यानंतर आरती आणि प्रार्थना करायची आहे. धूप, दीप आणि कापूर लावून नागदेवतेची आरती करायची आहे. नागदेवतेकडे कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी, रक्षणासाठी आणि सर्पदोषातून मुक्तीसाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर नागपंचमीची व्रत व्रतकथा वाचायची किंवा ऐकायची आहे. पूजा झाल्यानंतर प्रसाद सगळ्या कुटुंबियांना आणि इतरांना सुद्धा वाटायचा आहे. सगळं पूजा वगैरे झाल्यानंतर कहाणी वाचायची असते नागपंचमीची. ती कहाणी आपल्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा उपलब्ध आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नक्की जरूर ऐका नाग कहाणी नागपंचमीची.